कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या कोकण विभागीय कार्यालयाचे उद्घाटन आज खेडमध्ये तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी या संस्थेच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष अब्दुल्ला नाडकर, संस्थेचे कार्याध्यक्ष दयानंद निकम, संस्थेचे कोकण विभागीय अध्यक्ष दिलीप तळदेवकर, संतोष पाटील, संदीप महाडिक आदी उपस्थित होते. कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर खेड भरणे मार्गालगत संस्थेच्या बॅनरचे उद्घाटन देखील करण्यात आले.
याचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे आमकर साहेब आहेत, दिनकरजी आमकर साहेब. आणि हे जे ऑफिस आज आम्ही चालू केलेलं आहे इथे कार्यालय, हे संपूर्ण कोकण विभागीय कार्यालय आहे. आणि हे माननीय महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाडकर साहेब यांच्या या जागेमध्ये हे आम्ही केलेलं आहे. एक लोकांना संरक्षण मिळावं, लोकांना एक जागृती व्हावी, लोक लोकांवरती जे होणारे अन्याय आहेत हे दूर व्हावेत. जागो ग्राहक जागो, ग्राहकाला जागा करणं हे आमचं प्रमुख उद्देश आहे. कारण आज जे आज आपण पाहतोय लोक भ्रष्टाचाराला बळी जात आहेत, लोकांची एवढी फसवणूक होते आहे आणि याला कोणी वाली नाही आहे. आज अशी परिस्थिती आहे की ज्याला ज्याच्यावरती अन्याय होतोय त्याला न्याय कुठे मिळतच नाहीये आणि न्याय मिळण्यासाठी त्याला फार प्रयत्न करावे लागतात. न्याय मिळतो पण त्याला फार प्रयत्न करावे लागतात आणि एवढ्या प्रयत्नापर्यंत माणूस पोचत नाही. मग या संघटना संघटनेचा उद्देश काय आहे की या संघटनेमार्फत त्या माणसाला योग्य तो न्याय मिळेल. जो या संघटनेचा सभासद असेल तो आमच्याकडे धाव घेऊन आला तर त्याला आम्ही योग्य तो न्याय देऊ शकतो. न्याय देऊ शकतो म्हणजे न्यायासाठी आम्ही लढा देऊ शकतो. आणि त्यासाठीच हाच उद्देश आहे की गोरगरिबांना, अगदी रसातळात पोचलेल्या गरिबाला सुद्धा न्याय मिळावा, की तो न्यायापर्यंत पोचू शकतो पण त्याची तेवढी ताकद नाही किंवा आर्थिक त्याचं बळ नसतं, त्यामुळे तो न्यायापर्यंत पोचू शकत नाही. परंतु या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्याला न्याय मिळवून देण्याचं काम प्रयत्न करत राहणार आहोत. आणि हाच आमचा एकमेव उद्देश आहे की गोरगरिबाला न्याय मिळावा, हाच या संघटनेचा उद्देश घेऊन आम्ही या संघटनेमध्ये पाऊल टाकलेला आहे.
आज अब्दुल्लाभाई नाडकर साहेब हे आपले अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत आणि कोकण अध्यक्ष आमचे आदरणीय डॉक्टर दिलीप तळदेवकर आहेत. आज या संघटनेचा उद्देश एवढाच आहे की ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत ग्राहकांची होणारी फसवणूक, अतिशय प्रमाणात लोकांची फसवणूक होते, भेसळ होते, त्या ठिकाणी जागो ग्राहक जागो, जागृत भारत जागृत ग्राहक ह्या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने जागृत असलं पाहिजे. आणि ह्यासाठी हा खरा उद्देश आहे की पूर्ण कोकण विभागात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ही जनजागृती होण्यासाठी त्या उद्देशाने आज अब्दुल्लाभाई नाडकर साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन आज कोकण विभागीय हे जे आपलं जे ऑफिस आहे हे हे करून लोकांना न्याय द्यायचं योगदान ते करणार आहेत.